Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण ही जी माहिती असणार आहे ती खास होळीनिमित्त असणार आहे, हुताशनी पौर्णिमेनिमित्त असणार आहे. आपल्याला ह्या दोन दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी काही खास गोष्टींची काळजी घ्यायची आहे, त्याविषयीचाच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका, त्यानंतर हवं तर तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी पौर्णिमा प्रारंभ आणि पौर्णिमा समाप्ती कधी आहे ते आपण जाणून घेऊया. तर गुरुवारच्या दिवशी 13 मार्च 2025 रोजी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 10 वाजून 36 मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती 14 मार्च 2025 धुलिवंदनच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी होणार आहे. तर बघा, या कालावधीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या ज्या सेवा करणं शक्य होणार आहे त्या सेवा आपल्याला करायच्या आहे. या व्यतिरिक्त पौर्णिमेच्या दिवशी केली जाणारी अतिशय प्रभावी अशी जी सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायणाची सेवा. तर अनेकांना हा देखील प्रश्न पडलेला आहे की सत्यनारायणाची पूजा मांडणी कधी करायची. तर हे बघा, आपण सत्यनारायण प्रदोष काळात करत असतो, त्यामुळे तुम्हाला 13 तारखेला 13 मार्च 2025 रोजी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळेस सत्यनारायण करायचा आहे. आता प्रदोष काळात जरी आपण सत्यनारायण करत असलो तरीही अनेकांना असं वाटतं की होळीचीही पूजा असणार आहे आणि मग सत्यनारायणही करायचा, थोडीशी गडबड होते, तर मग काय करायचं? तर हे बघा, थोडंसं आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, पण जो सत्यनारायण आहे तो मात्र 13 तारखेलाच करायचा आहे, हे विसरता कामा नये, कारण ही सेवा आपल्याकडून प्रदोष काळातच व्हायला हवी. आता ज्यांच्याकडे अजूनही सत्यनारायणाची सेवा सुरू झालेली नाही ते नक्कीच हुताशनी पौर्णिमेनिमित्त सुरुवात करू शकतात. ज्या घरामध्ये सत्यनारायणाची सेवा केली जाते त्या घरामधल्या आर्थिक अडचणी आहे त्या हळूहळू संपू लागतात, किंवा आपली एखादी अडचण आली तर त्यामध्ये काहीतरी मार्ग सापडतो, पण हे करण्यासाठी सातत्य असणं देखील गरजेचं आहे. आता अनेकांना असं वाटतं की ही जी सेवा आहे ती फक्त पुरुषांनी करायला हवी, महिलांनी सत्यनारायणाची पूजा एकट्याने करू नये. तर हे बघा, आता तुम्ही जर दोघांनी मिळून ही सेवा करणार असाल तर अतिउत्तम, पण जर पुरुषांना शक्य होत नसेल तर फक्त महिलेने ही सेवा केली, पूजा मांडणी केली, कथा वाचली तरीही काहीही फरक पडत नाही. ही सेवा केल्याने आपल्या घरामध्ये प्रत्येक सदस्याला त्याचं फळ लाभत असतं, त्यामुळे फक्त महिलेने एकटीने जरी सेवा केली तरीही चालणार आहे. त्यामुळे तुमच्या मनातला हा गैरसमज काढून टाका आणि या होळीपासून सत्यनारायणाची सेवा करायला सुरुवात करा. तर बघा, आता तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, तर आपण पुढे जाऊया. तर आजचा जो आपण विषय बनवलेला आहे तो असा की होळीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींची खास काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्यानं काय येतं तर आपल्याला होळी आणि धुलिवंदनच्या दिवशी काही जे पदार्थ आहे ते चुकूनही खायचे नाही. बघा, पौर्णिमा, अमावस्या ह्या ज्या तिथी आहे ना त्या शुभच मानल्या जातात. ह्या ज्या दोनही तिथी आहे त्या माता लक्ष्मीच्या तिथी आहे, त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ह्या दोनही तिथी खूप महत्त्वाच्या ठरू शकतात. ह्या दोनही तिथींना जर आपण माता लक्ष्मीची भरपूर सेवा केली, तर निश्चितपणे त्याचं फळही आपल्याला लाभतं. पण जसं सकारात्मकता असते तशीच नकारात्मकता देखील आपल्या आजूबाजूला वावरत असते. म्हणूनच आपण जसं सकारात्मक विचार करतो तसाच विचार समोरची व्यक्ती करते असं नाही. त्यामुळे अनेक आपल्या आजूबाजूला वावरणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी नकारात्मकता देखील असू शकते, त्यामध्ये आपण काहीही करू शकत नाही. पण ही नकारात्मकता आपल्यापर्यंत पोहोचू नये किंवा त्याने आपल्यावर काहीतरी संकट येऊ नये यासाठी आपल्याला काही खास काळजी घ्यायची आहे. कारण समोरच्या व्यक्तीला आपण काहीही म्हणू शकत नाही, पण आपण आपली स्वतःची काळजी मात्र नक्कीच घेऊ शकतो. तर ती कशा पद्धतीने घ्यायची, तर होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी आपल्याला काही पदार्थ चुकूनही खायचे नाही. मग तुम्हाला ती कितीही जवळच्या व्यक्तीने दिली तरीही ते जे 2 दिवस आहे ते आपल्याला पूर्णपणे जपायचे आहे. तर ते कुठले पदार्थ आहे जे आपल्याला खायचे नाही, तर बघा पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 14 तारखेला, 13 तारखेला आणि 14 तारखेला या दोनही दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे जे पदार्थ आहे ते चुकूनही खायचे नाही. मग त्यामध्ये कुठलाही पांढऱ्या रंगाचा पदार्थ येऊ द्या, त्यामध्ये मिठाई येऊ द्या, पांढऱ्या रंगाची मिठाई, मलाई बर्फी असेल, पेढा असेल, हे तुम्हाला चुकूनही कोणीही दिलं तरीही खायचं नाही. या व्यतिरिक्त दूध, दही, ताक किंवा जी थंडाई असते ती जर तुम्हाला कोणीतरी देत आहे तर ती तुम्हाला घ्यायची नाही, ते खायचं प्यायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त चहा आहे, कॉफी आहे, लवंग आहे, वेलची आहे, हे जे काही पदार्थ आहे ते आपल्याला चुकूनही खायचे नाही. किंवा जे विड्याचं पान असतं ना, खाण्याचं पान, ते देखील आपल्याला कोणी दिलं तर खायचं नाही. तुम्हाला ह्या ज्या काही गोष्टी खायच्या इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वतः ते घ्या आणि मग तुम्ही खाऊ शकतात. पण कोणीतरी तुम्हाला जबरदस्तीने खायला देत आहे तर ते 2 दिवस मात्र तुम्हाला पाळायचे आहे. ते 2 दिवस तुम्हाला चुकूनही हे पदार्थ खायचे नाही. आता प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी नकारात्मक विचार घेऊन येते असं नसलं तरीही आपल्याला देखील याचा अंदाज लावता येणं शक्य नाही. त्यामुळे हे 2 दिवस फक्त हे पथ्य पाळायचं आहे आणि स्वतःचा बचाव स्वतःच करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की हे जे पदार्थ आहे ते का बरं खायचे नाही, तर बघा हे जे पांढऱ्या रंगाचे पदार्थ आहे, दूध, दही, ताक किंवा मग पांढऱ्या रंगाची मिठाई असेल तर यावर जे काही तंत्रमंत्र क्रिया जे लोक करतात ना ते ह्या पदार्थांवर लवकर केले जातात, त्यामुळे आपल्याला हे पदार्थ चुकूनही खायचे नाही. तसंच कॉफी, चहा, लवंग, वेलची हे जे पदार्थ आहे हे देखील त्या गोष्टींमध्ये वापरले जातात आणि म्हणूनच आपल्याला हे पदार्थ चुकूनही खायचे नाही. बघा अनेक जणांना ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अंधश्रद्धा वाटते, पण बघा या ठिकाणी अंधश्रद्धा नसून जसं आपल्या आजूबाजूला सकारात्मकता असते, जसं देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, तसंच नकारात्मक गोष्टींचा देखील 100% प्रभाव आपल्यावर पडत असतो आणि त्यामुळे या गोष्टींपासून आपलं संरक्षण होण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. आता आपण स्वामींच्या सेवा करतो त्यामुळे आपल्या केसाला कोणीही धक्का लावू शकत नाही हे 100% खरं असलं तरीही आपल्याला काही गोष्टींची काळजीही घ्यायचीच आहे. तर बघा या ठिकाणी जेवढे पदार्थ तुम्हाला सांगितलेले आहे त्यापैकी एखादाही पदार्थ तुम्ही खाऊ नका. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण पौर्णिमा, अमावस्या या तिथींना ब्राह्मणांना देखील काहीतरी दक्षिणा वगैरे देत असतो किंवा मिठाई वगैरे त्यांना ते देत असतो. तर अशा वेळी जेव्हा ते आपल्याला ते पदार्थ परत करतात ना, तेव्हा ते देखील आपल्याला प्रसाद म्हणून खायचे नाही. मग आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मग मी मंदिरात आरतीला गेलो, मग तिथे मला प्रसाद मिळाला तर मग तो खाल्ला तर चालेल का? तर हे बघा, जेव्हा तुम्ही देवाच्या मंदिरात प्रसाद खातात ना, तेव्हा तो प्रसाद कधीही तुमचं नुकसान करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला मंदिरात जर कोणीतरी प्रसाद देत आहे तर अर्थात तो प्रसाद तुम्ही खायलाच हवा. आता मंदिरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या जातात ना, त्या कितीही नकारात्मक कोणी करण्याचा प्रयत्न केला तरीही त्यामध्ये कधीही नकारात्मकता असू शकत नाही, कारण तिथे आपली दैवी शक्ती वास करत असते आणि दैवी शक्तीच्या समोर कुणाचंही काहीही चालत नाही. पण जेव्हा तुम्ही बाहेर पडतात तेव्हा मात्र आपल्याला दैवी शक्तीची साथ तर लागणारच आहे, पण अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं देखील गरजेचं ठरणार आहे. तर स्वामी भक्त हो, होळीच्या दिवशी आणि धुलीवंदनच्या दिवशी ह्या दोन गोष्टींची विशेष काळजी घ्या आणि आपला जो हा होळीचा सण आहे तो आनंदाने साजरी करा. या व्यतिरिक्त होळीच्या दिवशी आपल्याला अजून कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची किंवा कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे हे सगळं काही सविस्तररित्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. तो व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री swamisamarth, जय जय swamisamarth. धन्यवाद.